परोटी तांडा ग्रामपंचायत कार्यालय येथे संजय गांधी निराधार योजनेचा मेळावा संपन्न झाला ग्रामपंचायत कार्यालय परोटी तांडा येथे संजय गांधी निराधार योजनेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता संबंधित निराधार योजनेचं पद अधिकारी गंगाधर गणमवाड व वा दिगंबर आडे तसेच तंटामुक्ती अध्यक्ष देवीसिंग आडे व सरपंच साईनाथ दासरवाड उपसरपंच कुसुमबाई आडे सदस्य मेरसिंग चव्हाण उत्तम चव्हाण शेषराव चव्हाण अशोक पवार तसेच प्रहार तालुका संघटक किनवट निरंजन राठोड यांच्या उपस्थित मेळावा संपन्न झाला या कार्यक्रमाला गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या गावातील नागरिक उपस्थित होते ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य उपस्थित होते या कार्यक्रमाला गावातील नागरिकांनी व महिलांनी चांगला प्रतिसाद खरोखर आज आपण का जमलो संजय गांधी निराधार योजना समितीचा लाभ घेण्यासाठी आणि त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी खरोखर या गावच्या मी सगळ्यांना अभिनंदन करतो एवढ्या मोठ्या प्रमाण समितीचे सदस्य म्हणून माझी निवड केली या निवडीचा लाभ इस्लापूर शिवनी जलदारा भागातील जास्तीत जास्त महिलांना किंवा निराधारांना हो या हेतून की खरोखरच आपण तालुक्यात अपुन आपल्याला संधी दिली म्हातारे माणसाची सेवा करायची मला गड वाढता मार्गदर्शक स आणि पुन्हा आपण अशोक पाटील पवार साहेब सरकार हजार योजना काढ मिळूस एक फार्म सार्मातली हजार योजना सोजना योजना लागू कडे वाहतो आणि व योजना आज सयाडी क ई आमदार मर जाय दुसरा आमदार चलो जाय चौथो आमदार अब एकवीस हजार उत्पन्न करतो तमाम सरासरी देईनी yeah. तलाटी देईनी अब जनात अडचण आहोत सर बिलकुल आम्हाला नंबर दिले कॉल करू आम तुम्ही मदत करायचा पण आगड्यात ऑनलाईन करो ऑनलाईन करेल बाद उ तहसीलदार होते ती तक्रार निवारण